मी कोमल तुमचं स्वागत करते आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर आज आपण घटस्थापनेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. घटस्थापनेमध्ये देवीची कोणती सेवा करायची याविषयी पण माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर अखंड दिवा, मंगल कलश कसा स्थापन करायचा याविषयी माहिती आज आपण पाहणार आहोत आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज सगळ्यात स्टार्टिंगला आपण पहिल्यांदा पाहणार आहोत ते म्हणजे घटस्थापनेचा शुभ मुहूर्त किती ते किती वाजेपर्यंत आहे ते. तर घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा सकाळचा शुभ मुहूर्त हा 6:15 ते 7:22 पर्यंतच आहे. तर अभिजित मुहूर्त घटस्थापनेचा सकाळी 11:45 ते 12:33, दुपारी 12:33 पर्यंत आहे. अशा प्रकारे या शुभ मुहूर्तामध्ये आपण घटाची स्थापना करू शकतो किंवा आपल्या मंगल कलशाची स्थापना तसेच देव पानावर या वेळेमध्ये आपण ठेवू शकतो. घटस्थापनेचा सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपली एक असतं ते अखंड दिवा कसा लावायचा. अखंड दिवा लावण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या मोठ्या दिव्यांचा सुद्धा वापर करू शकता किंवा त्याचप्रमाणे तुम्हाला मी माझ्याकडे असलेले दाखवते दिवे, किंवा समईचाही तुम्ही अत्यंत छान प्रकारे वापर करू शकता किंवा ह्या अशा प्रकारचे दिवे, हा गजलक्ष्मी दिवा आहे, हा जो माझ्याकडे आहे तो गजलक्ष्मी दिवा आहे. तर या दिव्यामध्ये पण आपल्याला वात आपण मोठी वात करून याच्यामध्ये गुंडाळून ठेवून पुढे थोडंसं टोक काढून ठेवू शकतो आणि ही वात आपल्याला सरकवायला म्हणजे व्यवस्थित जाते, व्यवस्थित सरकवता येते. म्हणजे असं दिवा विझण्याची शक्यता या दिव्यामध्ये कमी असते, म्हणून तुम्ही हा अशा प्रकारचा सुद्धा दिवा लावू शकता. हा गजलक्ष्मी दिवा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि माझ्याकडे जो हा दिवा आहे हा अखंड दीपसाठीच मी घेतलेला आहे, 4 वर्ष आधी आहे. तर हा दिवा पाहू शकता किती मोठा आहे, जवळजवळ याच्यामध्ये पाव किलो तेल याच्यामध्ये सहज मावतं आणि या दिव्यामध्ये वातही मोठ्या प्रकारे आपण ठेवू शकतो. तुम्हाला दाखवते मी, कारण याचे जे वात लावण्याची हे जे आहे ते याच्यामध्ये भरपूर अशी मोठे आणि जाड वातही आपण ठेवू शकतो, जेणेकरून ती दमट जळते आणि पटकन विजत नाही. पातळ वाती पटापट जळतात, त्यामुळे त्या पटकन विजण्याची पण शक्यता असते. तर अखंड दीपसाठी तुम्ही अशा प्रकारचे दिवे नक्की घेऊ शकता आणि अशा प्रकारचा दिवा लावूही शकता. तर मी हा अखंड दीपसाठीच हा दिवा घेतलेला आहे स्पेशली. मी 2 वर्ष अखंड दीप लावलेला होता, नंतर माझं अखंड दीपमध्ये गॅप पडलेला आहे माझ्या छोट्या मुलीच्या प्रेग्नन्सीच्या वेळेस आणि डिलिव्हरीनंतर 1 वर्ष. तर या वर्षीच मी आता परत अखंड दीप लावणार आहे. तर अखंड दीप लावल्याने एक आपल्याला पॉझिटिव्हिटी मिळते, घरामध्येही खूप असं एनर्जेटिक वातावरण वाटतं. माझ्याकडे घट बसत नाही म्हणून मी अखंड दीपची स्थापना करते. तर अखंड दीप लावताना नेहमी त्याच्या खाली अष्टदल कमल काढायचं असतं. तर अष्टदल कमल कसं काढायचं तेही मी आता तुम्हाला इथे दाखवणार आहे. पण त्याचबरोबर आणखीन एक सांगणार आहे की ज्यावेळेस आपण घटस्थापना करतो त्यावेळेस तुम्ही हे आपल्याकडे दुर्गा सप्तशतीचं जे पुस्तक असतं त्याचे 14 पाठही करू शकता. 14 पाठ केल्याने आपल्याला नवचंडी केलेल्याचे नवचंडी यज्ञाचे फल मिळते.
तर आपण नवरात्रीमध्ये घटस्थापनेमध्ये दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे पठण करू शकतो. दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे पठण करताना आपण 1 पाठ किंवा 3 पाठ किंवा 5, 9 किंवा 14 असे पाठामध्ये पठण करू शकतो. तर या दिवसामध्ये आपण आणखीन एक महत्त्वाची सेवा करू शकतो, ती म्हणजे आपल्या कुलदेवतेचा मंगल कलश. मंगल कलश हा आपल्या देवघरामध्ये कायमस्वरूपी असावा, परंतु जर नसेल तर या दिवसा आपण घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करू शकतो किंवा जे कोणी घट बसवत नसतील त्यांनीही मंगल कलश स्थापन केला तरी चालतो. तर इथे मी पाहू शकता मंगल कलश स्थापन केलेला आहे. मी सर्वात पहिल्यांदा ज्यावेळेस मंगल कलश स्थापन केला तो घटस्थापनेच्याच दिवशी केलेला, तर तेव्हापासून मी माझ्या देवघरात अखंड मंगल कलश ठेवते. तर आता इथे हा परत मी हा मंगल कलश दाखवते कसा पुजतात ते. तर मंगल कलश हा तांब्याचा तांब्या एक घेऊन त्याला मधोमध स्वस्तिक काढून बाजूने 5 कुंकवाच्या आणि हळदीच्या रेषा ओढून घ्यायच्या आहेत, खालून वरती ओढायच्या त्या रेषा. त्यामध्ये पाणी ओतून थोडंसं गंगाजल वगैरे पण आपण त्यामध्ये टाकू शकतो. तसेच त्यामध्ये हळदी कुंकू आणि एखादं नाणं आणि सुपारी टाकून ह्या मंगल कलशामध्ये फूल वगैरे टाकू शकतो. पण आता मंगल कलश हा आपण आता 9 दिवस चेंज करणार नाही, त्यातलं पाणी किंवा आपण तो हलवणारही नाही, म्हणून त्यामध्ये मी फूल टाकत नाही. इतर वेळेस आपण ज्यावेळेस पूर्ण देवघरामध्ये ठेवतो त्यावेळेस त्याला आपण फूल वगैरे टाकू शकतो त्यामध्ये. तर आता इथे मी मंगल कलशावर ठेवण्यासाठी जो नारळ आहे त्यावर आपल्या हळदीने आणि चंदनाने मळवट भरून घेतलेलं आहे. आधी चंदनाचं पाणी घेऊन त्यावर मी हळद टिपलेली आहे. तर पाहू शकता किती छान असा दिसतो मंगल कलश. याने मंगल कलश अत्यंत छान दिसतो आणि एक देवीचं रूप त्याला येतं, म्हणून मी असं हळदीने त्याला डेकोरेट केलेलं आहे. तर पाहू शकता आणि त्यावर मध्ये कुंकाने टिळा लावणार आहे. तर किती छान दिसत आहे मंगल कलश. तर अशा प्रकारे तुम्ही डेकोरेट नाही केला तरी चालेल, फक्त हळदी कुंकू लावून जे आपले विड्याची पाने आहेत ती त्यावर ठेवून मंगल कलशाची स्थापना करू शकता. तर पाहू शकता आता इथे मी विड्याची पानंही घेत आहे. विड्याच्या पानांनाही मी हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. ते हे पाहू शकता असा छान प्रकारे माझं मंगल कलशाला मळवट भरून झालेलं आहे. हे एक देवीचं रूप असल्यासारखं वाटतं, म्हणून मी मंगल कलशाला असं मळवट भरते, मला ते बघायलाही प्रसन्न वाटतं म्हणून. तर आता इथे नारळाला हळदी कुंकू लावून झालेलं आहे. त्यानंतर मी विड्याची पानं घेत आहे. विड्याच्या पानांनाही मी हळदी कुंकू लावून घेणार आहे.
विड्याची 5 पानं असे अशा प्रकारे ठेवून आपण त्यावर मंगल कलश स्थापन करणार आहे. मंगल कलश इतर वेळेस तुम्ही विड्याची पानं जर नाही मिळाली तर तुम्ही आंब्याच्या पानांचा सुद्धा इथे उपयोग करू शकता. पण आता मला मिळालेली शक्य नसल्यास आंब्याची पानं आपण ठेवू शकतो. जर शक्य असेल तर विड्याचीच पानं ठेवा शक्यतो, कारण विड्याचे पान हे देवीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तर मंगल कलश हा आपला कुलदेवतेचा असतो, म्हणून आपण कुलदेवतेचे इथे स्मरण करायचे असते. स्मरण करत करत मंगल कलशाची स्थापना करायची. आता इथे मी अशा प्रकारे मंगल कलश माझा पूजून झालेला आहे. पण मंगल कलश हा ठेवताना नेहमी असं अत्राळी न ठेवता त्याच्या खाली आपण एखादी प्लेट घेऊन त्यामध्ये धान्याची रास ठेवायची. तर इथे मी याच्या एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये हळदी कुंकू आणि तांदूळ घेतलेले आहे. तांदळामध्ये हळदी कुंकू पसरवून घेतलेले आहे आणि त्यावर मी आता मंगल कलशाची स्थापना करणार आहे. मंगल कलश कधीही खाली ठेवायचा नसतो. तर इथे पाहू शकता मी तांदळावर हळदी कुंकू पसरवून घेऊन मग त्यावर मंगल कलश ठेवलेला आहे आणि त्याला मी आता पुष्प म्हणजे इथे फुलं वाहून घेते. फुलं ठेवल्यानंतर आणखीन एक मंगल कलशाला एक छान असं देवीचं रूप प्राप्त होतं, बघताना एकदम प्रसन्न वाटतं. म्हणून इथे मंगल कलशाचेही महत्त्व तसे नवरात्रीमध्ये खूप आहे. तर आता इथे मी अष्टदल कमल काढून घेत आहे, कारण दिवा आपल्याला इथे अखंड दीप लावायचा आहे. ज्यावेळेस आपण अखंड दीप लावतो त्यावेळेस खाली अष्टदल कमल काढणे गरजेचं आहे. अष्टदल कमल काढून त्यावरच आपण अखंड दिव्याची स्थापना करायची असते. ते इथे मी पाहू शकता अशा प्रकारे अखंड दीप काढलेला आहे, अष्टदल कमल काढलेला आहे अखंड दीपसाठी. तर अखंड दीप ठेवताना त्यावर अष्टदल काढण्याचे महत्त्व म्हणजे असं की आपल्या जो अखंड दीप आहे त्याचा उजेड हा आठही दिशांना म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण तसेच आग्नेय, ईशान्य, वायव्य आणि नैऋत्य अशा अशा तऱ्हांना म्हणजे सगळीकडे पसरावा हे यामागचा उद्देश असतो, म्हणून अष्टदल कमल काढतात. आपल्या घरातल्या चारही दिशा म्हणजे आठही दिशांना त्याचा म्हणजे एक पॉझिटिव्हिटी राहावी या दिव्यातून म्हणून. तर आता इथे पाहू शकता मी दिवा ठेवलेला आहे, दिव्यालाही मी हळदी कुंकवाने रेषा ओढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी अखंड दीपची स्थापना केलेली आहे अशा प्रकारे. तर इथे आपण अखंड दीप विझू नये म्हणून आपण एक काळजी घ्यायची असते. अखंड दिव्याची ज्यावेळेस आपण वात वर सरकवतो किंवा त्याची काजळी काढतो त्यावेळेस आधीच एक दिवा लावून ठेवायचा, जेणेकरून जर अखंड दीप हे करताना विझला तर त्या दिव्याने आपण परत तो दिवा लावू शकतो म्हणून.
तर यावर्षी नवरात्रीचे 9 दिवस पूर्ण असून 10व्या दिवशी दसरा येत आहे. तर 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना असून या दिवशी गुरुवार आहे. तर देवीचे या दिवशीचे रूप हे शैलपुत्रीचे आहे. या दिवशी पिवळा रंग धारण केलेला आहे. या दिवशी घटस्थापना असून दुर्गा देवीच्या रूपाचे अर्थात शैलपुत्रीचे पूजन केले जाईल. तसेच पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून तिचे नाव शैलपुत्री असे आहे. तर या दिवशी आपण देवीला पिवळ्या रंगाची फुले म्हणजे सोनचाफा, शेवंती अशा फुलांची माळ वाहू शकतो. तसेच पहिल्या दिवशी देवीला खाऊच्या पानांची माळ चढवली जाते.
गाईचे तूप दाखवू शकतो. तर 4 ऑक्टोबर या दिवशी
तर नैवेद्यामध्ये शुक्रवार असून हिरवा रंग आहे. हिरवा रंग हा निसर्गाचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. ब्रह्म अर्थात तपस्या आणि चारिणी याचा अर्थ आचरणात आणणारी असा या देवीचा आपण या दिवशी पूजा करतो. तर नैवेद्यामध्ये या दिवशी या देवीला साखर अर्पण केली जाते. तर कमळाच्या फुलांची माळ किंवा चमेलीच्या फुलांची माळ आपण घटावर अर्पण करतो. तर 5 ऑक्टोबर या दिवशी शनिवार असून राखाडी रंग आहे. तर राखाडी रंग हा स्थिरतेचे प्रतीक मानला जातो. या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीच्या रूपाची पूजा केली जाते. तसेच नैवेद्यामध्ये या देवीला दुधाचे पदार्थ दाखवले जातात. तसेच निळ्या रंगाची फुलं म्हणजे गोकर्ण किंवा कृष्ण कमळ या फुलांची माळ आपण घटावर चढवू शकतो. तर 6 ऑक्टोबर या दिवशी रविवार असून या दिवशी नारंगी रंग आहे. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक असून या दिवशी चतुर्थी आहे. तर या दिवशी देवीच्या कुष्मांड या रूपाचे पूजन केले जाते. कुष्मांड धार्मिक आख्यायिकेनुसार कुष्मांडाच्या उदरातून मानवजातीचे उत्पत्ती झालेली आहे. तर या दिवशी आपण देवीला मालपुवा किंवा गुलगुले या पदार्थांचा नैवेद्य दाखवू शकतो. तर केशरी किंवा भगव्या अबोली तेरडा या अशा रंग अबोली तेरडा या फुलांची माळ आपण घटावर चढवतो. 7 ऑक्टोबर या दिवशी सोमवार असून पांढरा रंग आहे. पांढरा रंग हा निर्मळ, शुभ्र, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. तर या दिवशी महापंचमी असून स्कंदमातेच्या रूपाची पूजन केले जाणार आहे. तर या दिवशी देवीला आपण नैवेद्यामध्ये केळे अर्पण करू शकतो. तसेच बेल आणि कुंकवाची माळ या दिवशी घटावर अर्पण केली जाते. तर 8 ऑक्टोबर या दिवशी मंगळवार असून लाल रंग आहे. लाल रंग हा प्रेमाचे, रागाचे आणि संघर्षाचे प्रतीक मानला जातो. तर या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी आणि देवीला नैवेद्यामध्ये मध दाखवला जातो. तसेच कर्दळीच्या फुलांची माळ आपण या दिवशी घटावर ठेवायची असते. तर 9 ऑक्टोबर या दिवशी बुधवार असून या दिवशी निळा रंग आहे. निळा रंग हा ऊर्जा प्रदान करतो. या दिवशी सप्तमी असून देवी काल रात्रीची पूजा आहे.
देवीच्या कालरात्री या रूपाची पूजा केली जाणार आहे. तर या दिवशी देवीला नैवेद्यामध्ये गूळ अर्पण केला जातो. तसेच झेंडूच्या फुलांची माळ आपण देवीला चढवू शकतो. तर 10 ऑक्टोबर या दिवशी गुरुवार असून गुलाबी रंग आहे. तो गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवितो. या दिवशी महाअष्टमी असते आणि देवीच्या महागौरी या रूपाचे पूजन केले जाते आणि या दिवशी कन्यापूजन देखील केले जाते. तसेच नैवेद्यामध्ये नारळ आणि तांबडी फुले तसेच कमळ, जास्वंद या फुलांची माळ घटावर चढवली जाते. तर 11 ऑक्टोबर या दिवशी शुक्रवार असून जांभळा रंग आहे. तर जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जा यांचे प्रतीक मानले जाते. तर या दिवशी देवीच्या सिद्धदात्री या रूपाचे पूजन केले जाते. तर देवीला नैवेद्यामध्ये तिळाचे पदार्थ दाखवले जातात. या दिवशी आपण कुंकुम अर्चन सुद्धा केले जाते. आणि 12 ऑक्टोबर या दिवशी शनिवार असून विजयादशमी आहे. या दिवशी विजयादशमी साजरी केली जाणार आहे. सत्याची असत्यावर मात आणि चांगल्याचा वाईटावर विजय असा हा दिवस साजरा केला जातो. तर विजयादशमीच्या या दिवशी आपण पाठ्यपूजन वगैरे देखील केले जाते. तसेच सरस्वतीच्या रूपाचे देखील पूजन केले जाते या दिवशी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसाठी चला तर मग बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.